सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा एक माझा अनुभव सांगणार आहे की जेव्हा जेव्हा मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करते तेव्हा स्वामी माझ्याकडून वेगळंच काहीतरी करून घेतात आणि आजपर्यंतचे असे भरपूर अनुभव आहेत. तर बघा, सकाळीच एक शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे आणि लहान मुलांना बघा कपडे घेतलेला व्हिडिओ आहे बरं का तो. तर तो व्हिडिओ वेगळा आहे आणि खूप मोठा आहे, पण कसं होतं त्या मुलांच्या अंगावरती कपडेसुद्धा नव्हते. माझ्या इन्स्टाला व्हिडिओ आहे बरं का, कारण यूट्यूबला नाही का असे व्हिडिओ अलाउड करत नाहीत की मुलांच्या अंगावरती कपडे वगैरे नसलेले, कारण ते चांगलं वाटत नाही आणि अपलोड करण्याने पण करू नये म्हणून मी केलाच नाही. पण इन्स्टावरती तो ऑलरेडी एक 8 महिन्यापूर्वी गेलेला आहे. तर बघा, लक्ष्मीचं म्हणजे लक्ष्मीपूजनला आपण कसं नवीन काहीतरी दागिना किंवा नवीन काही ना काहीतरी सोनं आपल्या घरामध्ये आपण करत असतो. तेव्हा मी मला कानातले करायचे होते म्हणून मी पुन्हा गाडगीळमध्ये गेले होते. आणि बघा, मी जेव्हा जेव्हा असं काहीतरी वेगळं करायचं तेव्हा स्वामी काहीतरी वेगळंच माझ्याकडून करून घेतात. आणि म्हणजे झालं सगळं, कानातले फायनल झाले, सगळं सगळं डन झालं. पण काय माहिती मला काहीतरी वाटलं, म्हणजे मी आतमध्ये येताना ती मुलं मी बाहेर बघितली होती बरं का. आणि असं नाही का सारखं विचार करायचं, अरे मी कानातले घेतले पण माझं मन सारखं असं रुखरुख का करते, म्हणजे मी खुश का नाहीये किंवा मला आनंद का मिळत नाहीये, असा मी विचार सारखं करायचं. म्हणजे 1-2 तास मी पुन्हा गाडगीळ चिंचवड गावातल्या PMG मध्ये होते. पण काय माहिती सारखं माझं त्या बाहेर बाहेर बसलेली मुलं नाही का फुगे वगैरे विकत होते नाही का, त्यांची आई काही पाळण्यात झोपले होते आणि अक्षरशः त्यांच्या अंगावरती कपडे सुद्धा नव्हते. काही काही जण बघा असे झोपले होते बरं का जिन्यावरती, तो व्हिडिओ सुद्धा आहे, तुम्ही बघा. तर नंतर विचार केला की मला नाही कानातले घ्यायचे. अगदी सगळं झालं, फक्त मी पेमेंट करायची बाकी होते. मी कॅन्सल केलं, म्हटलं मला आवडले नाहीये किंवा मला ते आवडलेच नाही, मला जसं डिझाईन हवं आहे तसं नाही येते, त्यामुळे मी ते कॅन्सल केलं. आणि शेजारीच बघा एक दुकान आहे, त्या दुकानामध्ये गेले आणि त्या मुलांना 10,000चे कपडे घेतले. 10,000 काहीच नाही आहे त्यांच्यासमोर. आणि सगळ्यांना जवळ 4-5 मुलं होती बघा, सगळ्यांना नवीन ड्रेस स्वतःच्या हातून घातले. तेव्हा मला आनंद मिळाला. म्हणजे स्वामी सांगतायत की तुझ्याकडं आज सगळं काय आहे, पण ज्यांच्याकडं नाहीये तू त्यांचं दुःख जाणून घे, त्यांचं दुःख तू जवळून बघ. आणि मला खूप भारी वाटलं, म्हणजे इतकं भारी स्वामींनी ते माझ्याकडं कर्म, माझ्याकडं पुण्य करून घेतलं आणि खरंच मला खूप समाधान मिळालं बरं का त्या सेवेतून. म्हणजे एक सेवाच मी समजेल. जेव्हा जेव्हा बघा आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं असतं ते घडत नाही, तेव्हा त्याच्या पाठीमागं स्वामींची मर्जी किंवा स्वामींचं काहीतरी चांगला हेतू असतो. कदाचित मागच्या जन्मी माझा काहीतरी वाईट कर्म असेल, तो ह्या जन्मी स्वामींनी बघा त्या मुलांच्या मदत रूपामध्ये माझा कर्मभोग चांगला करून घेतला. आणि मला खरंच इतकं भारी दिवसभर वाटलं, तुम्हाला मी शब्दात नाही एक्सप्लेन करू शकत. आणि आपण एखाद्याची मदत करू शकल एवढ्या लायक स्वतःला बनवावं लागतं बरं का. कारण कसं असतं माहिती आहे का, स्वतःसाठी करणं, स्वतःसाठी खाणं, स्वतःचे शौक पूर्ण करणं, स्वतःसाठी सगळं घेणं, पण जर आपण एखाद्या गरजूची मदत करू शकत असेल तर ह्या जगातलं सर्वात मोठं पुण्य आहे बरं का.
तसंच बघा महिन्याला आपण अनाथ आश्रमाला सुद्धा अन्न म्हणजे अन्नधान्यासाठी सुद्धा काही पैसे देतो बरं का, अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम. त्यात बघू शकता आपण अक्कलकोटला प्रत्येक महिन्यामध्ये जातो. अक्कलकोटला जेव्हा आपण प्रत्येक महिन्यामध्ये जातो पौर्णिमेला, तेव्हा सुद्धा अन्नदान क्षेत्रामध्ये जास्त नाही पण एक 20,000 रुपयाची आपण पावती करत असतो बरं का. कारण कसं आहे की तिथं खूप दुरून लोक येतात आणि तिथला प्रसाद ज्यांनी ग्रहण केलं त्यांनी कमेंट नक्की करा बरं का. तिथला प्रसाद इतका भारी, म्हणजे मला तिथली भांडी घासायची सेवा मिळाली अन्नदान क्षेत्रामधली, पोळ्या चपात्या लाटायची सेवा मिळाली, त्याच्यानंतर बघा पापड भाजायची सेवा मिळाली. म्हणजे प्रत्येक वेळी मला काही ना काही अक्कलकोट अन्नदान क्षेत्रामध्ये सेवा मिळते. त्याचबरोबर बघा तिथलं बघा पूर्ण अक्कलकोट आपल्या अक्कलकोटचं जे अन्नक्षेत्र आहे तिथल्या पूर्ण स्वामींची मला एक दिवस सेवा करायला मिळाली. स्वामींना बघा तिथले मी सगळी कपाटं पुसली, स्वामींना हाराने सजवलं, सगळं तिथलं अन्नदान क्षेत्राचा झाडू मारला. म्हणजे ही सेवा माझ्यासाठी खूप मोठी आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा जाते तेव्हा मला काही ना काही सेवा मिळते. विचार करा, मागच्या वेळी पौर्णिमेला गेलो पण त्या अन्नदान क्षेत्रामध्ये फक्त मी स्वामी होतो, जास्त गर्दी पण नव्हती. म्हणजे जेव्हा जेव्हा स्वामींचं माझी भेट होण्याची वेळ येते ना, म्हणजे काय माहिती की सगळं असं स्तब्ध होऊन जातं. प्रत्येकजण म्हणतं आज तुम्ही स्वामींच्या नावाखाली बिझनेस करता, तुम्ही आज असं करता तसं करता, पण तुम्ही हे नाही बघत की स्वामी माझ्याकडून करून घेतायत. कारण कसं आहे, साक्षात त्या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे इकडं तिकडं भुकणाऱ्यांमुळे मला कधीच काही फरक नाही पडत. कारण कसं आहे, दुसऱ्याची प्रगती बघा काही काही लोकांना बघवत नाही, पण तुम्ही हे बी बघत जा, काही काही लोकांच्या आयुष्यात असं सुद्धा होतं का अक्कलकोटला जायचंय पण योगच येत नाही. कारण कसं असतं, तुमचे कर्म चांगले असावे लागतात तरच देव त्याच्या भेटीला त्याच्या दर्शनाला तुम्हाला बोलवतो. अगदी प्रत्येक पौर्णिमेला स्वामींच्या जवळ मी असते. कारण कसं असतं माहितीये का, वेळ काढावा लागतो, पैसा खर्च करावा लागतो आणि तिथं जावं लागतं. बऱ्याच जणांचं कसं आहे, वेळ असून चालत नाही, पण कसं देवासाठी खर्च करायचं म्हटलं की नको वाटतं. अशी भरपूर वर्ग आहे, पण त्यांची चूक नाहीये, कारण देवाने सुद्धा त्यांना तेवढं द्यावं लागतं. त्यामुळे बघा स्वामींचं माझं नातं खूप वेगळं आहे. कोणी काही म्हणो मला अजिबात फरक पडत नाही. कारण कसं आहे, ज्याच्या पाठीशी ब्रह्मांड नायकाचा हात आहे त्याच्या भक्तांचं कल्याण हे निश्चित आहे. त्यामुळे कसं आहे, इतर लोकांनी काही बोलून काहीच फरक पडत नाही. कारण कसं आहे, ज्यांचा आशीर्वाद आहे त्यांना त्रास नाहीये, ते त्यांच्या सेवेतून ते चांगलं कर्म माझ्याकडून करून घेत आहेत. उगाच एवढ्या दुरून इथं ताई दादा येत नाहीत, कारण एक विश्वास असतो, एक सकारात्मकता असते. तर बघा एवढं स्वामींच्या अक्कलकोटमध्ये सेवा करायला मिळते ही खूप मोठी पुण्याची आणि भाग्याची गोष्ट आहे. आणि हो, सगळ्यांसाठी सरप्राईज सुद्धा काही येणाऱ्या दिवसामध्ये आहे बरं का. कारण बघा तुम्ही माझा जीवन प्रवास बघितलाय, कारण आज माझं कॉपी हजारो बायका करतात. आज माझं बघा एखादा अगदी मी प्रोडक्ट जर लॉन्च केलं तरी त्याची कॉपी करतात. कारण कसं असतं माहितीये का, कॉपी का करावी लागते, कारण स्वतःच्या अस्तित्वावरती किंवा स्वतःवरती विश्वास नसतो की मी एखादं नवीन प्रोडक्ट आणलं तर ते विकलं जाईल का, ते कोणी घेईल का, म्हणजे त्यांचा स्वतःवरती विश्वास नसतो. अशी लोकं बघा प्रत्येक गोष्ट कॉपी करतात. आता धनलक्ष्मी कुंचन सेवा ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलवरती बघितली असेल, आधी का नाही कोणी सांगितलं. त्याच्यानंतर बघा हजारो बायका विकणाऱ्या पण आल्या आणि कॉपी करणाऱ्या पण आल्या, तुम्ही तर बघितलेच असतील. तर बघा असं असतं, म्हणजे कसं असतं, देवाने सुद्धा चांगली बुद्धी आणि चांगलं काहीतरी देण्यासाठी सुद्धा देवाची कृपा असावी लागते, कारण कॉपी करणारे भरपूरसे लोक आहेत बरं का मार्केटमध्ये. आता बघा, मी पवित्र जल लॉन्च केले, कॉपी करणाऱ्यांसाठी खास हा मेसेज आहे, लवकर कॉपी करून घ्या, कारण कॉपी जेव्हा होते तेव्हा समजायचं की आपण सक्सेसफुल आहे. तुम्ही कॉपी करणाऱ्यांचं नक्की ऑब्झर्वेशन करा की कोणतंच प्रोडक्ट हे त्यांचं स्वतःचं नसतं. मी लॉन्च केलं, मी एखादं प्रोडक्ट मार्केटमधून आणलं किंवा मी एखाद्या प्रोडक्टची सेवा सांगितली की लगेच ते प्रोडक्ट बघा महिन्याभरात कॉपी झालेलं असतं, कारण त्यांच्या प्रोडक्टवरती किंवा त्यांच्या कोणत्या गोष्टीवरती त्यांचा विश्वास नाहीये. कारण आधीपासूनच माझं पूजा साहित्याचंच शॉप आहे आणि आधीपासून मी ज्या सेवा करते ते सर्वांसोबत शेअर करते आणि तुम्ही सुद्धा त्या सेवा करून कोणाकोणाला अनुभव आला ते त्या ताईंनी सुद्धा कमेंट करा, कमेंट खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, हे पवित्र जल आहे. पाठीमाग बघा पवित्र जल जे होते त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये केमिकल खूप त्यांनी चालू केलं, त्यामुळे आपण ते पवित्र जल घ्यायचं बंद केले, कारण आपण पवित्र जल अजिबात विकत नाहीये, कारण पवित्र जल हे केमिकल नसणारं पाहिजे. तर हे पवित्र जल बघा तुम्ही अगदी कूलरमध्ये टाकू शकता, अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये रूम फ्रेशनर म्हणून वापरू शकता, दरवाजामध्ये सकाळी तुम्ही स्प्रे करू शकता, कारण लक्ष्मी माताचं आगमन होतं. तर असं बघा सुंदर असं बघा हे पवित्र जल आपल्याकडे उपलब्ध आहे, चंदनाचं पवित्र जल चंदनाचं आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटी पवित्र जल आहे आणि देवी देवतांना अभिषेकसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता, एवढ्या चांगल्या क्वालिटीचं आहे. स्वामी मूर्ती आर्टचं बघा पवित्र जल चंदन. आता ह्याच्यानंतर भरपूर जणांचे तुम्हाला चॅनलवर किंवा भरपूर जण विकतील, कॉपी करणाऱ्यांची काही कमी नाही, कारण ते डोक्याला ताण देत नाहीत, कारण त्यांना सुद्धासाठी थोडी बुद्धी असावी लागते ना, दुसऱ्याचं कॉपी करण्यात त्यांचं आयुष्य गेलेलं असतं. तर बघा आपल्याकडे बघा हे पवित्र जल अवेलेबल आहे आणि खूप सुंदर आहे चंदनाचं बरं का, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यावर बघू शकता आपल्याकडे बघा गुलाब, आता गुलाब फ्लेवर तर सगळ्यांना आवडतो, गुलाबाचा वास आणि फ्रेग्रन्स हा प्रत्येकालाच आवडतो आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे. कुंचन सेवा करताना सुद्धा तुम्ही गुलाबाचा स्प्रे सगळ्या घरामध्ये मारू शकता माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, तर गुलाबाचा सुद्धा स्प्रे आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघा मोगरा, आता मोगरा म्हणलं की बघा मोगरा ताई फेमस झाली आहे तिच्या रस प्यायला या डायलॉगमुळं. तर बघा कसं असतं माहिती का, प्रत्येकाचं काम किंवा प्रत्येकाच्याकडे काही ना काहीतरी कला असते, जसं की त्या बोलल्या आणि तो डायलॉग फेमस झाला आणि रसाच्या गाड्यावरती खूप गर्दी, म्हणजे बघा मला असं वाटतं की खूप रस विकला गेला आणि रसवाल्या दादांचं सुद्धा खूप चांगलं झालं, कारण कसं आहे तो डायलॉग फेमस झाला मोगराताईमुळं आणि मोगराताईने खूप चांगलं काम करते म्हणेल. कारण कसं असतं शेवटी माणूस खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाच्या कर्मानुसार भगवंत त्याच्याकडं कार्य करून घेत असतो, पण ज्याचं कर्म चांगलं आहे त्यासोबत भगवंत नेहमी साथ देत असतो बरं का. त्यामुळे आपण माणसाला माणसासारखं ट्रीट करायला पाहिजे, माणुसकी आपल्यामध्ये सुद्धा असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे बघा मोगराताईचा डायलॉग एवढा फेमस झाला आणि सगळे मोगराताईचा डायलॉग मुळे खूप लोक फेमस झाली, म्हणजे रस प्यायला गेला तरी ते मोगराताईच्या डायलॉगवरती रस पिता किंवा रील्स टाकतात. त्यामुळे बघा त्यांना सुद्धा स्वामी कृपेने त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होई मी स्वामींच्या प्रार्थना करते. तर बघा सुंदर असं बघा आपल्याकडे मोगऱ्याचं बघा पवित्र जल अवेलेबल आहे, मोगऱ्याचं पवित्र जल अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे सुंदर असं बघा जास्मिन फ्लेवर, हे बघा जास्मिन फ्लेवर, ज्यांना ज्यांना हा जास्मिन फ्लेवर हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. जास्मिन फ्लेवर तर हे आपल्याला आत्ता आलेले आहे, तर तुम्हाला काही दिवसामध्ये ह्याची कॉपी झालेली दिसेलच, कारण मी सांगते ह्याच्यामध्ये किती खरं आहे तुम्ही सुद्धा बघालच काही दिवसामध्ये. जसं बघा मी रुद्राक्ष अगरबत्ती लॉन्च केली तर लगेच दुसऱ्यांनी पण रुद्राक्ष अगरबत्ती आणली, पण फक्त ओरिजिनल प्रोडक्ट स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळतात, कारण बाहेर डुप्लिकेट प्रोडक्ट मिळतात. तर बघा ज्यांचा अगरबत्तीचा कारखाना आहे ते काही दिवसामध्ये आपल्या शॉपला येत आहेत, कारण कसं आहे त्यांच्यासोबत सुद्धा स्कॅम झालाय बरं का, फ्रॉड झालाय, कारण ते प्रोडक्टचे मॅन्युफॅक्चरिंग ते स्वतः आहेत, पण काही लोकांनी बघा आपल्यासारखं बॉक्सिंग करून त्याच्यामध्ये बघा डुप्लिकेट अगरबत्त्या घालून विकायला सुरुवात केली. मग मला त्यांना हे सांगायचंय की तुम्ही जर विकताय दुसऱ्याचं कॉपी सगळ्याच गोष्टी करून कधीच आयुष्य चालत नाही, स्वतःचं सुद्धा काहीतरी असायला पाहिजे की नाही. स्वतः सुद्धा एखादं चांगलं प्रोडक्ट तुम्ही लॉन्च करा ना, त्याच्यावर तुम्ही काम करा, ते सुद्धा तुम्ही विकू शकता ना. कारण कसं असतं माहिती आहे का, खूप फ्रॉड चाललेला आहे बरं का ह्या गोष्टीमध्ये, आणि ते काही दिवसामध्ये आपल्या शॉपला येत आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ बघायला मिळेल की त्यांचं प्रोडक्ट स्वतः ते बनवतात बरं का, आणि स्वतः ते मॅन्युफॅक्चरिंग आहेत. तर तुम्हाला काही दिवसामध्ये त्यांच्यासोबत सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दिसेल की त्यांच्या अगरबत्त्या कशा प्रकारे ते बनवतात आणि त्यांच्या अगरबत्त्या कशा ओळखायच्या हे ते स्वतः सांगणार आहेत. कारण त्यांचा मला कालच कॉल आला होता की म्हणे मार्केटमध्ये डुप्लिकेट अगरबत्त्या खूप ताई विकायला आल्यात आणि आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊ किंवा आपण ऑब्जेक्शन सुद्धा घेऊ शकतो, कारण त्यांचे रजिस्टर्ड फर्म आहे आणि स्वतः ते मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्यामुळे बघा तुम्ही एखादं प्रोडक्ट घेताय तर तुम्ही त्याची काळजी घ्या. जसं की बघा आपण एखादी मेडिकलमध्ये मेडिसिन खाल्ली, मला जुलाब झाले, मला ताप आलाय, मला त्रास होतोय, अंग दुखे, पण त्या गोळीचे साईड इफेक्ट आपल्या आयुष्यावरती खूप जास्त होतात. त्यामुळे बघा प्रत्येकाने डॉक्टरचा सल्ला घेणं महत्त्वाचं असतं किंवा डॉक्टर कशासाठी असतात. त्यामुळे बघा कधी आपण जसं आपल्या शरीरासोबत कधी कोणत्या गोष्टी हे करू देत नाही, म्हणजे आपलं शरीर कधी खराब होईल किंवा शरीरासोबत खेळू शकत, जसं आयुष्यासोबत सुद्धा खेळू नका. काही काही अगरबत्त्या केमिकलच्या आहेत आणि ते खूप त्रास होतो बरं का. मध्यंतरी बघा खूप असे पवित्र जल निघले होते मार्केटमध्ये ज्याच्यामध्ये केमिकल जास्त होतं आणि त्यामुळे बघा खूप त्रास झाला बरं का खूप ताईंना वगैरे, अगदी आग सुद्धा लागण्याची शक्यता. त्यामुळे बघा केमिकल फ्री किंवा केमिकल नसणारं प्रोडक्ट तुम्ही नक्की घ्या. तर असं आपल्याकडे हे सगळं आहे आणि तुम्हाला तर कळलंच असेल काय विषय आहे नक्की. बऱ्याच ताई मला येऊन शॉपला सांगतात, अगं शीतल ताई तू जे करते ते अनेक जण करतात, त्याला दुसरं काही करायला मिळत नाही का? करू दे ना, शेवटी कसं असतं नशीब कोणाचं कॉपी होत नाही. पण मला त्यांना एकच सांगायचंय की तुमचं स्वतःचं सुद्धा अस्तित्व सिद्ध करण्यासाठी स्वतःचं सुद्धा काहीतरी बनवा, स्वतः सुद्धा काहीतरी शिका, नक्की दुसऱ्याचा प्रत्येक व्हिडिओ कॉपी करून त्याचा काहीच फायदा नसतो. माझं बघा अगदी बोलणं किंवा मंत्र सुद्धा एकाने कॉपी केलाय, तुम्ही तर बघत असाल व्हिडिओ, कारण सगळ्या गोष्टी कॉपी करता येतात पण नशीब कधीच कोणाचं कॉपी करता येत नाही. कारण स्वामी मूर्ती आर्ट किंवा आणि वाईट एकच वाटतं, कॉपी करता ती करता, दुसऱ्याचं बघून विकता ती विकता, पण दुसऱ्याची बदनामी सुद्धा ही लोकं करतात. म्हणजे दुसऱ्या आयडीवर कमेंट करणार, लाईव्हला पण दुसऱ्यांना कमेंट करणार. मग मला काय म्हणायचंय, एवढी कमेंट करण्यात मेहनत घेण्यापेक्षा माझा नंबर आहे, माझं एवढं मोठं 2700 स्क्वेअर फूटमध्ये शॉप आहे, तुम्ही समोरासमोर येऊन भेटा ना, तुम्हाला त्रास आहे तर. पण कसं असतं माहितीये का, कमेंट करणारा फक्त मागूनच कमेंट करू शकतो, कारण तेवढी हिंमत असावी लागते माणसामध्ये. आपण चोरी केली पण ती चोरी पचवता येत नाही, असे बरेच जण असतात बरं का. म्हणजे तर तुम्ही एका माणसाचं उदाहरण बघितलं असेल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण कसं असतं शेवटी चांगलं काम करणाऱ्याचं चांगलं होतं, शेवटी कर्म माणसाचं चांगलं असावं लागतं.
आता त्यातून बघू शकता भरपूर मला राहुल सातपुते दादा जे आहेत, आता माझ्यासोबत जोडलेला वर्ग काही आजचा नाहीये, वर्षानुवर्ष माझ्यासोबत ते जोडले. 2 वर्ष झालं माझ्या चॅनेलला आणि 2 वर्षापासून माझे ताई व्हिडिओ बघतात, त्या मला आवर्जून भेटण्यासाठी आपुलकीने येतात. तर बघा साडी घेत आहे तुला कोणी काय, म्हणजे एक त्यांचं प्रेम आणि त्यांची भावना असते. माझ्या घरी जर कोण आलं तर मी त्यांना हळदी कुंकू लावते, मी ओटी भरते ना सुवासिनीची. तशा प्रकारे बरं का भरपूर ताई प्रेम करतात, भरपूर ताईंचे आशीर्वाद ब्लेसिंग माझ्यासोबत आहेत. पण जळणाऱ्या लोकांना ते पण बघवत नाही. चॅनेल माझं आहे, मी एवढी मोठी शॉपची इन्व्हेस्टमेंट केली, पैसे माझे आहेत आणि स्वामींचा आशीर्वाद माझ्यावरती आहे, स्वामींनी सगळं मला दिलंय, स्वामींचं जे सगळं असं आपण धरून चालूया. मग का दुखतंय लोकांच्या पोटात हेच मला आजपर्यंत कळलं नाही. ज्यांना वाटतं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करावी. आणि हा सगळा वर्ग आहे ना तो रिकाम टेकडा बसणार आहे. ज्यांना काम नाहीये, काही धंदा नाहीये, असेच लोक भरपूर असतात बरं का. आणि ज्यांना बघवत नाही असे सुद्धा लोक असतात. त्यामुळे कसं असतं, मला एकच सांगायचंय, प्रत्येकाला भगवंताने डोकं दिले, प्रत्येकाला हात दिले, पाय दिले, प्रत्येकाने कष्ट करून तुमच्या तुमच्या परीने तुम्ही सुद्धा खूप काही करू शकता. पण स्वतः काही काही करण्यापेक्षा दुसरं काही करते ह्याच्यामध्ये खूप लोकांचं खूप लक्ष आहे बरं का आजकाल. पण मला काहीच फरक पडत नाही, कारण कसं असतं माहिती आहे का, माझ्या आज स्वामी मूर्ती आर्टमध्ये स्वामींच्या कृपेने आज 15 लोकांना रोजगार उपलब्ध स्वामींनी केलाय. आणि अशी लोक आहेत की खूप म्हणजे गरजू आहेत बरं का, आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. स्वतःसाठी काहीतरी करण्यापेक्षा आपण आज दुसऱ्यासाठी आधार बनतो, ही लई मोठी गोष्ट असते बरं का. त्यामुळे बघा आज सगळ्या महिला आहेत बरं का माझ्याकडे, आणि माझ्याकडे काम करणारा वर्ग माझ्याकडे बघा अकाउंटंट 3 आहे, त्याच्यानंतर बघा पॅकिंग टीममध्ये आहे, सगळा महिला वर्ग आहे माझ्याकडं. आणि सगळा महिला वर्गासोबत मी काम करते आणि भरपूर ताईंना आज रोजगार उपलब्ध झाला आणि भरपूर ताईंना येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा रोजगार मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सर्वांनी बघा दुसऱ्याचं वाईट केलं की आपलं वाईट होतं, त्यामुळे चांगलं कर्म ठेवा आणि माणसाने माणसासारखं वागलं तर आपली प्रगती नक्की होते. तर बघा हे जे दादा आहेत त्यांच्या मी सांगितलेच तुम्हाला, राहुल सातपुते. हे बघा राहुल सातपुते दादानी बघा स्वामींचं खूप छान चित्र बनवलंय बघा, पेंटिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता स्वतःच्या हाताने बरं का माझ्यासाठी. आणि हे त्यांनी मला गिफ्ट दिले. आणि तुम्हाला ह्याचा अनुभव मला सांगायचं काय आहे की जेव्हा दादानी स्वामी समोर आहेत बरं का, तर जेव्हा दादानी गिफ्ट दिलं त्याच्या अगोदर 3 दिवस स्वामी स्वप्नात येत होते, म्हणजे असेच बसले होते कमळाचं फुल हातामध्ये घेऊन आणि काहीतरी वेगळाच असा संवाद चालला होता बरं का. पण मला ते स्वप्न फक्त स्वामी दिसत आहेत पण त्यांचा संवाद आठवत नाहीये, पण आठवल्यावरती मी नक्की व्हिडिओ करेल. आता लोक म्हणतात की स्वामी यांच्या स्वप्नात का नाही येणार? आपण जर भगवंताशी कनेक्टेड असेल, भगवंताचं आपण नामस्मरण जेवढं करतो तेवढं आपण भगवंताजवळ पोहोचत असतो. त्यामुळे बघा कसं असतं, असं काही नाहीये की आम्ही 50 वर्ष भक्ती केली, 100 वर्ष केली, 30 वर्ष केली, पण भक्तीमध्ये तुमच्या सातत्य किती आहे? फक्त स्वामींना दिवा लावला, स्वामींना फुलं वाहिली म्हणजे सेवा नाही. स्वामींचं नामस्मरण किती जण करता नित्य, त्यांनी कमेंट करा, कारण नामस्मरणामध्ये सुद्धा माऊलींची खूप मोठी ताकद आहे, जे की आपण माऊलींपर्यंत नामस्मरणाच्या माध्यमातून पोहोचतो. आत्ता नामस्मरण सामुदायिक होत नाही माझं, पण तुम्ही कोण कोण माझ्यासोबत बघा मागच्या वर्षी जॉईन होते, जवळपास आम्ही 1 वर्ष स्वामींचं लाईव्ह नामस्मरण केले, 1-1 2-2 तास सकाळ संध्याकाळ, आणि सगळ्या ताई माझ्यासोबत सेवा सुद्धा करायच्या. म्हणजे बघा फक्त स्वामी मूर्ती आर्टच मी चालवते असं काही नाही. त्यामुळे बघा समाजकार्य सुद्धा होतंय. भरपूर लोक आजपर्यंत बघा इतके 60-70 हजार ताई स्वामी सेवेत आल्या ह्या 2 वर्षामध्ये. ही काही छोटी गोष्ट नाहीये. आपल्यामुळं एखादा सेवेत येतो ही लय मोठी पुण्याची गोष्ट आणि चांगली गोष्ट आहे. आणि ते स्वामी माझ्याकडून करून घेतात ह्याचा मला सगळ्यात जास्त अभिमान आहे. तर बघा हे राहुल सातपुते म्हणून दादा आहेत. सुंदर अशी बघा स्वामींची ते माझ्यासाठी पेंटिंग बनवून पाठ दिली बरं, घेऊन आलते स्वतः दादा, पण मी शॉपला नव्हते. पण दादा तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा, मला तुम्हाला भेटायचं आहे. आणि इतकं छान स्वामींचं बघा चित्र त्यांनी रेखाटले, साक्षात स्वामी. तर बघा ह्याचं मी फ्रेम बनवून माझ्या शॉपमध्ये लावणार आहे, कारण मला खूप आवडली. आणि दादा thank you so much, Swami तुमच्याकडून अशी छान सेवा. आता हे पेंटिंग काही बिझनेस नाहीये, त्यांनी मला प्रेमाने दिलंय आणि मी ते स्वीकारले. कारण कसं असतं, प्रेम फक्त नवरा बायकोंचं, प्रेम फक्त नातेसंबंधाचं असावं असं काही नाही. प्रेम हे समाजातल्या लोकांचं आपुलकीचं असू शकतं, आपल्यासोबत एक भावना जोडलेल्या असतात. तर जे रोज व्हिडिओ बघतात त्यांना वाटतं की ताई मला तुला काहीतरी द्यायचंय, पण मला तुम्ही काहीच नका देऊ, माझ्याजवळ स्वामींनी दिलेलं सगळं काय आहे. पण तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुमचे ब्लेसिंग आणि तुमचं सर्वांचं चांगलं व्हावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हे कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि राहुल सातपुते दादा तुमचे मनापासून धन्यवाद, आभार. मला स्वतः खूपच ते आवडले आणि स्वामी असे तुमच्याकडे छान छान चित्र किंवा छान छान त्यांचे पेंटिंग करून घेऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा हा समाज आहे. आता काल पण एक ताई, काल नाही 3 दिवसापूर्वी एक ताई आलते बरं का, म्हणजे छोट्या मुलीसोबत त्या ताई यूट्यूबचा आता चॅनल त्यांनी काढलंय, छोट्या मुलीसोबत ते यूट्यूबवरती काम करतात आणि त्यांना सो लोक खूप त्रास देतात, म्हणजे नाही का असं काय म्हणतात त्याला, कॉमेडी व्हिडिओ करतात ते आणि त्यांची मुलगी. मग बघा ह्या समाजामध्ये बघा त्या वाईट काय, म्हणजे जो कॉमेडी व्हिडिओ करतात त्यालाही लोक निगेटिव्ह कमेंट करतात, कुकिंगच्या लोकांना निगेटिव्ह कमेंट करतात, देवाचं करणाऱ्या लोकांना कमेंट करतात, त्यासोबत बघा भरपूर म्हणजे हा समाज असा आहे की कोणाला जगू देत नाही. त्यामुळे बघा समाजाचा विचार करू नका. ज्या नवीन युट्यूबर ताई माझ्या शॉपला येत आहेत, तुम्ही तुमचं काम सातत्याने करत राहा. तुमच्या कामाची आणि कार्याची चांगल्या पोचपावती भगवंताजवळ असते, त्यामुळे जे कराल ते तुम्ही चांगलं करा. आणि अशा ताईंना बघा कमेंट कोणी करू नका, कारण कमेंट करणं म्हणजे कर्मभोग सुद्धा आपला वाईट असतो बरं का. कारण कसं असतं, एका कमेंटमुळे बघा खूप काही घडतं आयुष्यामध्ये आणि त्यामुळे ते करूच नका. ज्यांना आवडत नाही तुम्ही चॅनल बघू नका, ज्यांना चॅनल आवडतच नाही त्यांनी बघू नका, सबस्क्राईब करू नका, विषय संपला. पण एखाद्याला वाईट बोलून, एखाद्याचं मन दुखवून आपण सुखी कधीच राहू शकत नाही. त्यामुळे बघा तुम्ही जे कराल ते चांगलं करा आणि तुम्ही सुद्धा काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्याला कमेंट करण्यापेक्षा, दुसऱ्यावरती विचार करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या आयुष्याला किंवा स्वतःच्या प्रगतीला तुम्ही नक्की वेळ द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, एका मला बऱ्याच ताईंनी जशी बघा ॲडव्होकेट ताई बघा आपल्या ज्योती गायकवाड ताई ज्या शिवाजीनगर कोर्टात असतात त्या माझ्या शॉपला आल्या होत्या. मला बघा एक 5-6 ताईंनी नंबर त्यांचा मागितलाय. तर बघा नंबर असा मला मेन्शन नाही करताना व्हिडिओमध्ये, कारण त्या ॲडव्होकेट आहेत आणि तुमचं काही तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील म्हणजे लिगली, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्ही मेसेज करा. मी जो ऑर्डर केला ओंकार त्याला सांगेल की ॲडव्होकेट ज्योतिताईंचा तुम्हाला नंबर शेअर केला जाईल.
तर सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.